केसरी सन 2024 गुरसाळकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल 2 पळतोय आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणा लागला. लढत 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 अतिशय सुंदर.
हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, कधी कोणी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण हा 8 पायाचा माळा कधी कवा काही पण घडवू शकतं.
ओपनच्या मैदानामध्ये आदतनं टक्कर दिली.
अय तासात आलेले.
नुसती टक्कर नाही, निकाल आहे का? कानावर विश्वास ठेवा, कानावर विश्वास नाही बसला सेमी फायनल P3 ला जाऊन दुसरा पुन्हा एकदा बघा.
वळवा 3 वळवा, वळवा सेमी 3 वळवा.
समाधान होणार.
अय पळणार बाहेर नाही या. अय पळणार. एवढा पळा असता तर मिलिटरीत भरती झाला असता. या बाहेर नाही या.